घरात मुलीचा जन्म होणे ही भाग्याची गोष्ट समजली जाते, कारण मुलीच्या माध्यमातून प्रत्यक्ष लक्ष्मी माताच आपल्या घरी येते असे भारतीय संस्कृतीत मानलं जातं. त्यामुळे मुलींवर आईवडिलांचं जास्त प्रेम असते. मात्र एखाद्या मुलीच्या डोक्यावर पितृछाया नसताना, तिचा आईकडूनच सांभाळ होत असताना त्या मातेला खूप कष्टाचा सामना करून मुलीचा सांभाळ करावा लागत असतो. ते सर्व कष्ट सहन करून आपल्या मुलीचा वाढदिवस एका अनाथ आश्रमातील मातृपितृंची छाया नसलेल्या चिमुकल्यांसोबत साजरा व्हावा ही संकल्पनाच अनेकांना खूप काही शिकवून जाणारी आहे. गेल्या अनेक दिवसापासून सिन्नरकरांचा आवाज SCNnews या परिवारात निवेदिका म्हणून कार्यरत असणारी मयुरी घोलप हिचे पहिल्या लॉकडाऊनमध्ये मुंबईस्थित असलेल्या सचिन इल्ले या युवकाशी लग्न झाले. त्यांचा सुखी संसार सुरू होता. मात्र कोरोनाचा कर्दनकाळ आला आणि तिच्यासाठी सर्वस्वी असलेला तिचा जोडीदार सचिन इल्ले यास कोरोनाची लागण झाली. त्यावेळी ती गर्भवती होती. तिला कोरोनाची लागण होऊ नये म्हणून तिला सिन्नरला माहेरी पाठवले होते. मात्र कोरोनाच्या विळखात सापडलेल्या सचिन इल्ले यांची झुंज संपली आणि कोरोनात त्यांचा घात झाला. ही बातमी मयुरीला समजता तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि कसेबसे हे दुःख सहन केले. त्यानंतर तिच्या पोटी गोंडस अशा मुलीने जन्म घेतला. तिचे नाव सायुरी. मयुरीला तिचा भाऊ जो SCNnews चा तालुका प्रतिनिधी आहे ऋषिकेश घोलप याची व आईची खंबीर साथ मिळाली. त्या जोरावर या चिमुकल्या सायुरीचा सांभाळ सुरू झाला. तेवीस जुलै हा तिचा वाढदिवस कुठल्याही धामधुमीत साजरा न करता तालुक्यातील ठाणगाव येथील जयराम शिंदे संचलित स्वर्गीय देवराम कारभारी शिंदे फाउंडेशन संचलित समर्थ सावली बालसंगोपन केंद्रात साजरा करण्याची इच्छा मयुरीने व्यक्त करताच ऋषिकेशने देखील त्यास मान्यता देत चिमुकल्या सायुरीसोबत त्यांनी सर्व बालसंगोपन केंद्रातील अनाथ मुलांसोबत तिचा दुसरा वाढदिवस साजरा केला. यावेळी सायुरीचे मामा ऋषिकेश घोलप यांनी या केंद्रातील सर्व चिमुकल्यांना खाऊचे वाटप करून त्यांच्यासोबत सायुरीच्या वाढदिवसाचा केक कापून सर्वांना आनंद देण्यात आला. यावेळी या केंद्राचे संचालक जयराम शिंदे यांच्याशी एक वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधी या नात्याने मयुरी घोलप यांनी त्याबाबत माहिती जाणून घेतली.
अ, आपण सगळे बघतो आहोत की आम्ही बाल समर्थ सावली बाल संगोपन केंद्रामध्ये आहोत आणि त्या केंद्राचे जे ओनर आहेत जयराम सर, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की किती वर्षापासून हे या मुलांची काळजी घेत आहे आणि या बाल संगोपन केंद्राबद्दल अधिक माहिती आपण त्या सरांकडूनच जाणून घेऊया.
ताई, प्रथमतः तुमचे धन्यवाद. प्रथमतः मी सानुरीला सायुरीला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर सायुरीचा या समर्थ सावली बालसंगोपन केंद्रातील हा दुसरा वाढदिवस आणि तिचाही तिच्या आयुष्याचा दुसरा वाढदिवस. मला खरं तर व्यक्तिशः खूप आनंद वाटतोय की इतक्या ग्रामीण भागात हे बालसंगोपन केंद्र आहे आणि त्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही ताई तुमच्या पुढाकाराने, नेहमी तुमच्या भावाच्या पुढाकाराने तुम्ही नेहमी इथे येत असता, त्याच्याबद्दल मला व्यक्तिशः खूप आनंद वाटतो.
आणि तुमच्यासारखे लोक समाजातील खूप चांगल्या विचाराने या ठिकाणी येता, मदत करता आणि त्यातून हे बालसंगोपन केंद्र चालवायला अतिशय सुरळीतपणा आम्हाला वाटतो. जर तुम्ही जो काही प्रश्न विचारला होता तर गेले अडीच वर्षापासून आपण हे बालसंगोपन सुरू केलेलं आहे. तर स्टार्टिंगला आपल्याकडे पहिल्या वर्षी तीन चार विद्यार्थी होते, त्याच्यानंतर मागील वर्षी आठ नऊ विद्यार्थी होते आणि आता जवळपास एकोणीस विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. इथून एक किलोमीटर गाव आहे आणि तिथे शिक्षण घेता. मग या ठिकाणी बालसंगोपन केंद्रामध्ये त्यांची राहण्याची, खाण्याची, बाकी त्यांचं व्यक्तिमत्व विकास डेव्हलपमेंटसाठी जे काही उपक्रम राबवत येतील ते उपक्रम आम्ही इथं राबवत असतो.
सर, किती वर्षापासून हे आपलं बालसंगोपन केंद्र स्थापित आहे?
जवळपास सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीसला याची स्थापना झाली, म्हणजे साधारणतः अडीच वर्ष पूर्ण झाले.
अच्छा.
आणि मी तुमच्या माध्यमातून अजून जे काही गोरगरीब मुलं असतील, इथं फक्त आपल्या अनाथ अशी कन्सेप्ट नाही आहे, तर या ठिकाणी सिंगल पॅरेंट्स असतील, कोविडमध्ये कोणी वारला असतील किंवा एखादा खूप गरीब कुटुंबातील असतील की ज्याची खूपच हालाकीची परिस्थिती आहे, तर अशा मुलांचं आपण संगोपन या ठिकाणी मोफत करतो.
हं, हं, हं.
त्या पालकांकडनं विनामूल्य एक रुपये न घेता तुमच्यासारखे जे काही माझे मित्रपरिवार आहेत, बंधू भगिनी आहेत, ते इथं येतात आणि ते चांगली मदत करतात आणि त्यातनं आपण हा उपक्रम चालवतो. त्या पालकांकडनं आपण एक रुपयाही देणगी मूल्य काही घेत नाही आपण त्यांच्याकडनं.
साधारण इथं किती मुले?
अ, सर, अ, आता आपण बघत आहोत तर अंदाजे किती मुलं आहेत आपल्याकडे?
आता या इथं आता सध्या अठरा मुलं शिक्षण घेत आहे आता.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यानंतर आयुष्यातील खडतर प्रवासातील सुखद अशा क्षणाबाबत मयुरीने देखील तिचे मत व अनुभव सिन्नरकरांचा आवाज SCNnews सोबत शेअर केले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी मयुरी सचिन इले. अ, आज तेवीस जुलै, तर आज माझ्या मुलीचा वाढदिवस आहे. सायुरी सचिन इले हिचा आज वाढदिवस आहे आणि त्या वा- वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही इकडे समर्थ सावली बालसंगोपन केंद्रामध्ये आलेलो आहोत. माझं जयराम सरांशी बोलणं झालं आणि अ, सर बोलले ठीक आहे तुम्ही येऊ शकता म्हणे. मग त्यानंतर आम्ही अ, इकडे आलो वाढदिवस साजरा करण्यासाठी. याचं कारण असं आहे की आपण प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने वाढदिवस साजरा करत असतो, पण ह्या मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्याची मजा काही वेगळीच असते. कारण की ही मुलं खरंच खूप निरागस गोंडस अस गोंडस असतात आणि यांच्यासोबत वाढदिवस जर साजरा केला ना, मला असं वाटतं की आपलं खूप आयुष्य वाढत जातं. माझं तरी असं मत आहे. आणि त्या निमित्ताने आज आम्ही समर्थ सावली बालसंगोपन केंद्रामध्ये माझ्या मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलो आहोत. आणि मला अ, या द्वा एस एन न्यूजच्याद्वारे सगळ्या पालकांना एकच अ, निवेदन देऊ वाटतं की अ, की तुम्ही सगळ्यांनी आपल्या पाल्यांचा वाढदिवस, आपल्या मुलांचा वाढदिवस या बालसंगोपन केंद्रामध्ये येऊन साजरा करावा. कारण की इथं आल्यानंतरच आपल्याला कळतं की आपण अ, किती म्हणजे आपण आयुष्यामध्ये खूप छान काहीतरी करतोय, जे इथं आल्यावर आपल्या सर्वांना समजते. म्हणून धन्यवाद.